पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीसला अमेरिकेत राष्ट्रपती पदासाठी निवडणूक होणार आहे. जगातली सर्वात मोठी अर्थव्यवस्था असणाऱ्या अमेरिकेवर कोणाची सत्ता येणार याकडे सबंध जगाचं लक्ष लागलंय. डेमोक्रॅटिक पार्टीकडून आधी joe biden पुन्हा रिंगणात उतरणार होते, मात्र त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि Kamala Harris यांना उमेदवारी देण्यात आली. तर दुसऱ्या बाजूला रिपब्लिकन पार्टीकडून donald trump मैदानात उतरले आहेत. मागच्या वेळेला झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी ट्रम्प यांनी आता पूर्ण तयारी केली आहे. निवडणुकीआधी डिबेट करून आपली भूमिका जाहीरपणे मांडण्याची अमेरिकेत प्रथा आहे. आता होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने Kamala Harris आणि donald trump यांच्यामध्ये वादविवाद आणि चर्चा पाहायला मिळाली. यामध्ये कोण वरचढ ठरलं आणि दोघांनीही कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडले ते जाणून घेण्याचा हा प्रयत्न. अमेरिकेत निवडणुकीआधी जाहीर प्रेसिडेन्शियल डिबेट करण्याची प्रथा आहे. या माध्यमातून उमेदवारांना त्यांची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्याची संधी मिळते. या वादविवादाच्या तीन फेऱ्या होतात. यंदा पहिली फेरी डेमोक्रॅटिक पक्षाचे माजी उमेदवार आणि विद्यमान राष्ट्राध्यक्ष joe biden आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आणि माजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्यात पाहायला मिळाली. ती झाली होती जून महिन्यात. पहिल्या फेरीत ट्रम्प वरचढ ठरले होते. त्यानंतर दहा सप्टेंबर रोजी डेमोक्रॅटिक पार्टीच्या उमेदवार Kamala Harris आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आणि माजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या दरम्यान चर्चेची दुसरी फेरी पार पडली. ही चर्चा तब्बल नव्वद मिनिटं रंगली. अर्थव्यवस्था, गर्भपाताचा हक्क, इस्रायल गाझा मुद्दा आणि रशिया युक्रेन युद्ध, स्थलांतर करून अमेरिकेत येणाऱ्या लोकांचे प्रश्न यासारख्या विषयांवर दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडली. joe biden हे अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात वाईट राष्ट्राध्यक्ष आहेत, तर Kamala Harris या सर्वात वाईट उपाध्यक्ष आहेत, अशी टीका donald trump यांनी डेमोक्रॅटिक पक्षावर केली. अमेरिकेत वाढलेली महागाई आणि बेरोजगारीला पूर्णपणे बायडन सरकारच जबाबदार आहे या शब्दात ट्रम्प यांनी सत्ताधारी पक्षाचा समाचार घेतला. चीन संदर्भात या सरकारचं धोरण चुकीचं आहे असंही ट्रम्प म्हणाले. तर दुसऱ्या बाजूला Kamala Harris यांनी तितक्याच प्रभावीपणे त्यांची भूमिका मांडली. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबात लहानाची मोठी झाले आणि मी अशी एकमेव उमेदवार आहे जिच्याकडे अमेरिकन जनतेच्या प्रगतीसाठी प्लॅन आहे, असं Kamala Harris म्हणाल्या. मी स्टार्टअपसाठी टॅक्स रेट कमी करण्याच्या विचारात आहे अशी माहिती देखील हॅरिस यांनी दिली. donald trump अध्यक्ष असताना त्यांनी देशाची अर्थव्यवस्था आणि लोकशाही डबघाईला आणली अशी टीका देखील Kamala Harris यांनी केली. donald trump आणि Kamala Harris यांच्यात गर्भपाताच्या मुद्द्यावरून बऱ्यापैकी वाद झाले. महिलांसाठी हा मुद्दा महत्त्वाचा असल्यामुळे यावर राजकारण चांगलंच तापलंय. निवडणुकीमध्ये हा प्रमुख मुद्दा राहणार आहे. donald trump यांनी गर्भपाताच्या धोरणाचा बचाव केला आणि ॲबॉर्शनवर सहा आठवड्यांच्या बॅनला सपोर्ट केला.
यावर हॅरिस यांनी donald trump यांचा समाचार घेतला. अबॉर्शन हा सर्वस्वी महिलांचा अधिकार आहे, तो त्यांचा निर्णय आहे. महिलांनी त्यांच्या शरीरासोबत काय करायचं हे ट्रम्प तुम्ही त्यांना सांगू नका, असं Kamala Harris म्हणाल्या. donald trump ही निवडणूक जिंकले तर ते संपूर्ण देशात गर्भपात रोखणाऱ्या विधेयकावर स्वाक्षरी करतील, असं Kamala Harris म्हणाल्या. त्यामुळेच पुढचे दोन महिने महाराष्ट्रासोबतच अमेरिकेत देखील निवडणुकीचं वारं वाहणार आणि आरोप प्रत्यारोप पाहायला मिळणार यात काहीच शंका नाही. अमेरिकेत कोणाची सत्ता आली तर भारताला त्याचा फायदा होईल, यावर तुमचे काही मतं असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.